हडपसरचा सर्वांगीण विकास करून स्मार्ट शहर बनवण्याचे माझे स्वप्न आहे. पाणी टंचाई, वाहतूक कोंडी, गुन्हेगारी मुक्त हडपसर करण्यासाठी स्वतंत्र महापालिका यासाठी माझे प्राधान्य राहणार आहे. मतदारसंघात चांगल्या शिक्षण संस्थांना प्रोत्साहन देऊन रोजगारक्षम पिढी घडवण्यासह त्यांना नोकऱ्या उपलब्ध होण्यासाठी औद्योगिक प्रकल्प आणण्यासाठी प्रयत्नशील राहील, असे हडपसर vidhansabha मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार प्रशांत सुदाम जगताप यांनी आश्वस्त केले. vidhansabha निवडणुकीच्या प्रचाराला अवघे काही दिवसच शिल्लक राहिले आहेत. मतदारसंघातील प्रत्येक भागाचा दौरा करीत तेथील नागरिकांच्या भेटीगाठी घेण्यावर प्रशांत जगताप यांनी भर दिला आहे. शनिवारी त्यांनी कोंढवा खुर्द भागातील भैरवनाथ मंदिर, कोंढवा खुर्द गावठाण, शिवनेरी नगर, नवाजूस पार्क, साईबाबा नगर, कौसरबाग या भागात पदयात्रेच्या माध्यमातून नागरिकांसोबत संवाद साधला. कोंढवा भागात बाईक रॅली काढून प्रचार केला. महाविकास आघाडीतील घटक पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने या रॅलीत सहभागी झाले होते. सर्वच ठिकाणी जगताप यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. माता भगिनींनी त्यांचे औक्षण करून विजयाचा आशीर्वाद दिला. यावेळी प्रशांत जगताप म्हणाले, हडपसरला विकासीभिमुख नेतृत्वाची गरज आहे. विद्यमान आमदारांनी गेल्या 5 वर्षात कोणत्याही प्रकारचा विकास केला नाही. नागरिकांकडे आणि त्यांच्या समस्यांकडे पूर्णतः दुर्लक्ष केले. जनतेसाठी उपलब्ध नसलेल्या या निष्क्रिय आणि पवार साहेबांशी गद्दारी केलेल्या आमदारांना घरी बसवून माझ्यासारख्या निष्ठावान कार्यकर्त्याला हडपसरचे प्रतिनिधित्व करण्याची संधी तुम्ही सर्वजण मला द्याल असा विश्वास वाटतो. हा मतदारसंघ कॉस्मोपॉलिटन आहे. विविध जाती धर्माचे लोक इथे राहतात. या सर्वांना सोबत घेऊन सामाजिक एकोप्याने आपल्याला पुढे जायचे आहे. वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी आपल्याला रस्त्याचे रुंदीकरण, सिग्नल विरहित कॉरिडॉरची उभारणी, मेट्रोचे विस्तारीकरण, सार्वजनिक वाहतुकीचे सक्षमीकरण करण्यावर भर देईल. कचऱ्याचे वर्गीकरण आणि व्यवस्थापन, नियोजित पाणी पुरवठा, आरोग्य केंद्राची उभारणी, समाविष्ट गावांचा सर्वांगीण विकास, शैक्षणिक सुविधांचे जाळे, IT hub आणि औद्योगिक केंद्रांना प्रोत्साहन, हरित आणि स्वच्छ हडपसरचे नियोजन, समाजभिमुख आणि पारदर्शी प्रशासन अशा अनेक गोष्टी प्राधान्याने मार्गी लावणार आहे. 24 तास पाणी पुरवठ्यासाठी मुळशी धरणातून पाणी आणण्याचा प्रकल्प तसेच महिला सुरक्षा, गुन्हेगारीला चाप लावण्यासाठी आवाज उठवणार आहे, असं प्रशांत जगताप यांनी नमूद केलं.
मोहसिनभाई शेख हे कोंढवा परिसरातलं हडपसर मतदारसंघात आणि Pune शहरात एक मोठं नाव आहे. खूप मोठं फ्रेंड सर्कल त्यांच्या पाठीशी आहे. सामाजिक कामाच्या माध्यमातून मी कोरोनाच्या काळात बघितलंय, हजारो लोकांची लाईन त्यांच्या दरवाजात लागायची, ज्या ठिकाणी त्यांना मोफत अन्नधान्य देणं असेल, तयार अन्न देण्याचा विषय असेल, अगदी कपडे लत्ते देण्याचा विषय असेल. आणि कोविडच्या अगोदर कोविडच्या नंतर सुद्धा या ठिकाणी माणुसकीच्या नात्याने त्यांनी ज्या काही मदतीचा कायम एका मोकळा हात ठेवलेला आहे, या अनुषंगाने त्यांचं नाव खूप प्रख्यात आहे. मधल्या काळात ते आमच्यावर नव्हते, पण एकूणच या सगळ्या संघर्षाच्या काळामध्ये, पवार साहेबांच्या संघर्षाच्या काळामध्ये किंवा प्रशांत जगतापच्या संघर्षाच्या काळामध्ये ते एक भाऊ म्हणून, एक मित्र म्हणून आमच्या मदतीला आले. त्याचा मनस्वी आनंद माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. भाऊ म्हणून मी त्यांचा मनापासून आभार मानतो. मला खात्री आहे की ही नवीन सगळी नाही का एकत्रित आलेली शक्ती किंवा एकूण ही नाही का हे जे काही संघटन आहे, ही निश्चित प्रशांत जगतापला विजयापर्यंत नक्की घेऊन.